विशाळगडावरती मलिक रेहमान दर्ग्याचा आज उरूस आहे. दर्शनासाठी मोठी गर्दी आहे. सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत दर्शन घेता येणार आहे. विशाळगडावरती आज उरूस आहे. सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत दर्शन घेता येणार आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमरसिंग पाटील यांनी. पाहूयात.
विशाळगड असणाऱ्या मलिक रेहमान यांचा दर्ग्याच्या उरुसाची सुरुवात आजपासून होत आहे. या दर्ग्याला उरुसाची सुरुवात होत असताना भाविकांनी गर्दी केलेली आहे. जिल्हा प्रशासनानं घालून दिलेल्या नियम अटीचे पालन करत यांना सर्वांना सोडण्यात आलं आहे. यांना सकाळी 9 ते संध्याकाळी 5 याच वेळेत भाविकांना या दर्ग्यापर्यंत जाणार येणार आहे. उरुसाची सुरुवात आणि कुर्बानीची प्रशासनाने घालून दिलेले नियम अटी लागू यानुसारच त्यांना करण्यात येणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पोलीस बंदोबस्त प्रशासनाने अतिशय काटेकोरपणे केलेला आहे. वेळेचं बंधन राखून प्रत्येकाला सोडलं जाणार आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी पोलीस यांची निगराणी असणारच आहे. विशाळगड या ठिकाणी असणाऱ्या दर्ग्यामध्ये कुर्बानीला जरी परवानगी असली तरी पोलीस प्रशासन आणि प्रशासनाने दिलेल्या नियम अटी लागूनच सर्व या होणार आहे, कार्यक्रम होणार आहे, परंतु उत्सवावर परवानगी नाही आहे. या दर्ग्याला जे महत्त्व आहे किंवा यासाठी येणारे भाविक आहेत ते जास्त कर्नाटक आणि गोवा आणि आंध्र प्रदेश इथले आहेत. हे आज या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आज कोल्हापुरातील विशाळगड या ठिकाणी हे भाविक दाखल झाले असे जिल्हा प्रशासनाने काटेकोर बंदोबस्त केलेला आहे आणि कोणताही अनुचित प्रकार घडण्याची जिल्हा प्रशासनानं प्रत्येक ठिकाणी चौकी केलेली आहे आणि पोलीस त्याची प्रत्येक भाविकाची चौकशी करून गाडीचा नंबर घेऊन किती जण आहेत याची चौकशी केल्यानंतर पुढे सोडलं जात आहे. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, Kolhapur.